पाकिस्तान का झंडा लगाया था. पाकिस्तान का झंडा लगाने के बाद में बोलते हैं धर्म धर्म के नाम पे बोलते हैं हमारे धर्म का है. हाँ.
हम लोग सपोर्ट करते हैं, सपोर्ट.
क्या करेगा? हाँ। ठीक है.
बिल्डिंग में पहले तमाशा कम नहीं करेंगे.
हाँ.
नालासोपारा यशवंत गौरव परिसरातील रस्त्यावर एका तरुणाने पाकिस्तानचा झेंडा रस्त्यावर अंथरून काश्मीर पहलगाम हल्ल्याचा निषेध करत असताना काही मुस्लिम तरुणांनी त्यांच्यासोबत वाद घातला. त्यातील एका तरुणाने आम्ही पाकिस्तानला पाठिंबा देतो असल्याचे बोलले आहे, तर यापुढे बघा काय होते ते पहा, असे चेतावणी व्यक्त केली आहे. या संदर्भात सगळे व्हिडिओ काल व्हायरल होते. या बाबतीत भाजपाने नालासोपारा पोलीस ठाण्यात सदर आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. नालासोपारा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर संबंधित आरोपी तरुणाला ताब्यात घेतला आहे आणि त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. या सगळ्याची माहिती देताना नालासोपाराचे भाजपाचे पदाधिकारी यांनी काय म्हटले हे देखील ऐकूया.
व्हायरल व्हिडिओ झालेला आहे आणि त्याच्यामध्ये जो तरुण आहे तो म्हणतोय का आम्ही पाकिस्तानला सपोर्ट करू, तसा झेंडा मिरवत होता. काय पूर्ण प्रकार उघडकीस आणलेला आहे?
काल आमचे <coughs> यशवंत गौरव या परिसरातले रहिवासी काल उत्स्फूर्तपणे त्यांच्या सोसायटीच्या समोर एकूणच जे दी फाईटच्या समोर एकूणच जे पहलगामला पाकिस्तानी अतिरेक्यांनी ज्या पद्धतीने 28 पर्यटक हिंदूंना धर्म विचारून हत्या केली, त्याचा एक निषेध म्हणून उत्स्फूर्तपणे त्यांनी त्या ठिकाणी रस्त्यावरती पाकिस्तानचा झेंडा लावलेला आणि हा झेंडा लावल्यानंतर त्या ठिकाणी या ठिकाणचे जे नोटोरियस काही मुस्लिम युवक ते त्या ठिकाणी आले आणि यांना दमदाटी करायला लागले. त्यांचं म्हणणं असं होतं की हा आमचा धर्माचा झेंडा आहे, परंतु यांनी स्पष्ट केलं की तुमचा धर्माचा झेंडा नाही, हा पाकिस्तानचा झेंडा आहे. त्याचा एक भाग सफेद आहे, त्याच्यावरती चंद्र आहे आणि जे पाकिस्तानचा झेंडा म्हणून आम्ही हा या ठिकाणी लावलेला आहे. तर त्या त्या जे त्याच्यातला एक जो व्यक्ती आहे तो तडीपार आहे, त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत. एक रिक्षावाला आहे आणि असे अनेक त्या ठिकाणचे जे नोटोरियस लोक आहेत त्यांनी या आमच्या हिंदू बांधवांना दादागिरी करून त्यांनी सांगितलं इथपर्यंत की आम्ही पाकिस्तानला सपोर्ट करू, तुम्ही हा झेंडा काढा नाही तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ, अशा पद्धतीने. तर हा विषय व्हायरल झाल्यानंतर आमचे अशोक शेळके असतील, आम्ही सर्व लोक पोलीस स्टेशनला आता आलो. या सगळे या ठिकाणचे सगळे हिंदू बांधवही आहेत आणि त्यांनी यशवंत गौरवचे सगळे हिंदू बांधव आहेत, त्यांनी या ठिकाणी पोलिसांकडे आम्ही विनंती केली. पोलिसांनी अगोदरच गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांना ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यातला एक रिक्षावाला जो आहे तो आता सापडत नाहीये, त्यालाही ताब्यात घेत आहेत आणि माननीय नितेश राणे साहेब, महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, यांनी सुद्धा अशोकजींच्या माध्यमातून PIशी बोलणं केलं वळवी साहेबांशी आणि त्यांनी कठोर कारवाई करण्यासाठी त्यांना सूचना केलेली आहे. आणि आम्हाला आशा आहे की कठोरात कठोर कारवाई या सगळ्या देशद्रोही व्यक्तीविरोधात होईल आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीने कुठलीही कृत्य करण्याची हिंमत हे जे कोणी नोटोरियस लोक आहेत मुस्लिम समाजातले, हे करण्याची हिंमत करणार नाहीत अशी आम्हाला अपेक्षा आहे. पोलिसांनी आम्हाला सहकार्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि आमचंही नागरिकांना आवाहन आहे की असे कुठलेही देशद्रोही कृत्य करणारे किंवा अँटी सोशल एलिमेंट्स असतील तर त्याच्या विरोधात तुम्ही आमच्याशी संपर्क का साधा, पोलिसांशी संपर्क साधा आणि याच नालासोपारा परिसरामध्ये कुठल्याही पद्धतीने अशा लोकांना आम्ही थारा देणार नाही आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई करायला आम्ही पोलिसांना भाग पाडू. आणि हिंदू समाज या ठिकाणी आम्हाला शांतता हवी आहे, ती शांतता भंग करणाऱ्या लोकांना कठोर शासन पोलिसांच्या माध्यमातून करू आणि पोलीस आम्हाला सहकार्य करतायत, त्यांनी नाही केलं तर हिंदू समाज आपलं स्वतःचं संरक्षण करण्यासाठी सज्ज आहे.